उघड झाला आहे. ऑपरेशन सिंधूची सत्यता जगाला सांगण्यासाठी आणि दहशतवादाविरोधातल्या भारताच्या निरंतर लढ्याचा भाग म्हणून भारत जगभरात सात सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळ पाठवणार आहे. या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व विविध पक्षातले सात नेते करणार असून त्यांची नावं जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये काँग्रेसचे शशी थरूर, भाजपाचे रविशंकर प्रसाद, संयुक्त जनता दलाचे संजय कुमार झा, भाजपाचे बैजयंत पांडा, द्रमुकच्या कनिमोळी करुणानिधी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आणि शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांचा या नेत्यांमध्ये समावेश आहे. या सात प्रतिनिधी मंडळांमध्ये वेगवेगळ्या पक्षांचे खासदार, प्रमुख राजकीय व्यक्तिमत्व, राजदूत यांचा समावेश असेल. ही प्रतिनिधी मंडळ संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांनाही या महिन्याच्या उत्तरार्ध भेट देणार आहे. सर्व प्रकारच्या दहशतवादाचं समूळ उच्चाटन करण्याचा.